नूतन विद्यालय शिक्षण संस्था संचालित नूतन विद्यालय सेलू संगणक प्रदान सोहळा.
संगणकाचा युग आहे, तंत्रज्ञानाचा युग आहे आणि या युगामध्ये आपला विद्यार्थी त्याची ज्ञानवृद्धी झाली पाहिजे. विद्यार्थ्यांच्या ज्ञानवृद्धीवरच शाळेची प्रगती अवलंबून असते आणि विद्यार्थ्यांच्या विकासासाठी सदैव प्रयत्नरत असणाऱ्या आपल्या मतदारसंघाच्या आमदार सौ मेघनादिदी बोर्डीकर साकोरे यांनी आपल्या प्रशालेला संगणक भेट दिलेली आहे. सध्या 10 संगणक आपल्या शाळेला प्राप्त झालेले आहेत. या संगणकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नवनवीन इंटरनेटच्या माध्यमातून अभ्यासपूरक असं अद्ययावत ज्ञान प्राप्त करून घेता येईल आणि त्यामुळे एकूणच शाळेचा विकास आणि एकूणच समाजाचा देखील विकास त्या पाठीमागे दडलेला आहे.
संगणक प्रदान सोहळ्याच्या प्रमुख अतिथी जिंतूर सेलू मतदारसंघाचे आमदार मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांचे स्वागत नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर SM लोया यांच्या हस्ते करण्यात आले. दीपस्तंभ प्रतिष्ठानतर्फे नूतन विद्यालयास 10 संगणक देण्यात आले. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या आमदार मेघनादिदी व सर्व उपस्थित मान्यवर, विद्यार्थी.